DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. देवळा येथे झालेल्या कार्यक्रमात स्व. नामदार दौलतरावजी आहेर (बाबा) यांच्या पुतळ्याला भावपूर्ण पुष्पांजली अर्पण करण्यात आली. कार्यक्रमाचे वातावरण अत्यंत प्रसन्न होते. दादांचे आशीर्वाद, राजकीय भावबंदकीचा स्नेह आणि मोठ्या मनांच्या एकत्र येण्याने मनोमिलनाची झुळूक सर्वत्र जाणवली. आज जुना गोदवळा पुन्हा एकत्र पाहण्याचा आनंद देवळा विभागाला लाभला. डॉ. आत्माराम कुंभार्डे साहेब आणि केदानाना पुन्हा एकत्र पाहण्याने तालुक्यात नवचैतन्य आणि आनंदाच्या लहरी उमटल्या. सर्वांच्या मनात एकच भावना, असे दूरदर्शी नेते पुन्हा एकत्र येऊन दादांच्या नेतृत्वाखाली तालुक्याचा विकास प्रभावीपणे पुढे न्यायला हवा. हे मनोमिलन सर्वांना हवे आहे. पुन्हा एकदा दादांनी मोठं मन करून सवंगड्यांची वज्रमूठ बांधावी. जिल्हा परिषद व पंचायत समितीवर पुन्हा आपला झेंडा फडकवावा, हीच चांदवड देवळा जनमानसाची प्रामाणिक मागणी आहे. सर्व विसरून पुन्हा उभारी घेऊया, बालेकिल्ला आपला शाबूत ठेवूया. बूथ प्रमुखांपासून सर्वसामान्य कार्यकर्त्यांपर्यंत हीच एकच मनोभावे इच्छा.
DEVRAJ NEWS Chandwad.